नमस्कार. आज आपण एका अत्यंत नाट्यमय आणि तितक्याच महत्त्वपूर्ण घटनेचा सखोल आढावा घेणार आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांची आग्राहून सुटका.
हो, निश्चितच.
आपल्या स्रोतांच्या आधारे आपण यामागचं चातुर्य, यातली जोखीम आणि अर्थातच त्याचे दूरगामी परिणाम समजून घेऊया.
बरोबर.
ही फक्त एका कैदेतून सुटका नव्हती, ही एका अदम्य इच्छाशक्तीची कहाणी आहे.
अगदी. पण सुरुवात तिथून करूया की महाराज आग्र्याला गेलेच का? पार्श्वभूमी समजून घेणं महत्वाचं आहे.
हो, बरोबर.
म्हणजे बघा, सोळाशे पासष्ट साली मिर्झा राजे जयसिंग आले होते.
हं.
मुघलांचं मोठं आक्रमण होतं ते.
हं.
आणि जो पुरंदरचा तह झाला अकरा जून सोळाशे पासष्टला, त्यात महाराजांना तेवीस किल्ले द्यावे लागले होते.
हं. हो. खूप मोठा तोटा होता तो.
आणि त्या तहाचाच एक भाग म्हणून औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्याला जाणं भाग पडलं.
अच्छा.
जयसिंगांना अर्थातच सुरक्षेची हमी दिली होती, पण तरीही ही भेट म्हणजे एक मोठी विचारपूर्वक घेतलेली जोखीम होतीच.
हं. नक्कीच. आणि मग ती भेट झाली बारा मे सोळाशे सहासष्ट, औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस, मोठा दरबार.
हो.
पण तिथे सन्मानाऐवजी अपमानच झाला असं दिसतंय. काय झालं नेमकं?
झालं असं की महाराज वेळेवर पोचले होते, पण त्यांना दरबारात उशिरा बोलावलं गेलं.
अच्छा.
मग औरंगजेबानं भेट स्वीकारताना असं दाखवलं जणू त्याचं लक्षच नाहीये.
अरे देवा!
आणि मग त्यांना थेट पाच हजारी मनसबदारांच्या रांगेत उभं केलं. मनसबदार म्हणजे काय, तर मुघल प्रशासनातली एक ठरलेली लष्करी आणि प्रशासकीय पदवी.
हम्म, पाच हजारी मनसबदार.
हो. आणि धक्कादायक म्हणजे ती जादा जसवंत सिंगच्या मागे होती.
तोच जसवंत सिंग ज्याला महाराजांनी पूर्वी लढाईत हरवलं होतं.
तोच. त्यामुळे हा अपमान हेतुपुरस्कार होता हे स्पष्ट आहे.
यावर महाराजांची प्रतिक्रिया काय होती? म्हणजे भर दरबारात काही बोलणं हे तर
खूप धाडसाचं. महाराजांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. भर दरबारात संताप व्यक्त केला त्यांनी.
ही तर अभूतपूर्व घटना म्हणायला हवी.
नक्कीच. आणि इथे हे लक्षात घ्यायला हवं की हा फक्त वैयक्तिक अपमान नव्हता.
अच्छा.
हा दोन सार्वभौमत्वाच्या संकल्पनांमधला संघर्ष होता. एकीकडे औरंगजेबाचं सम्राटी वर्चस्व.
आणि दुसरीकडे महाराजांची स्वतंत्र सत्ता.
बरोबर. औरंगजेब महाराजांना फक्त एक मांडलिक म्हणजे दुय्यम शासक म्हणून वागणूक देत होता. ती महाराजांना अर्थातच मान्य नव्हती.
पण मग इतक्या तीव्र प्रतिक्रियेनंतर औरंगजेबानं त्यांना लगेच शिक्षा का नाही केली?
कारण जयसिंगांना दिलेलं वचन, सुरक्षेची हमी होती.
अच्छा, त्यामुळे तो अडकला होता.
हो, त्यामुळे तो थेट कारवाई नाही करू शकला. पण तो संतापला होता नक्कीच, म्हणून त्यानं महाराजांना नजरकैदेत ठेवलं. जयसिंगाचा मुलगा रामसिंग त्याच्या देखरेखीखाली, आग्र्याजवळच एका हवेलीत.
आणि मग सुरू झाले ते नजरकैदेचे दिवस. सोनेरी पिंजरा म्हणतात तसं?
बरोबर.
जवळपास तीन महिने.
याच काळात मग सुटकेची योजना आकाराला आली असणार.
अगदी. महाराजांनी काय केलं की ते गंभीर आजारी असल्याचं नाटक सुरू केलं.
हां.
त्यामुळे पहारेकऱ्यांची त्यांच्यावरची जी बारीक नजर होती ती थोडी कमी झाली. सहानुभूतीमुळे म्हणा किंवा काळजीमुळे म्हणा, दक्षता कमी झाली.
आणि याच आजारपणाचं निमित्त करून.
हो, याच आजारपणातून बरं वाटावं, आशीर्वाद मिळावा म्हणून त्यांनी दररोज मिठाई आणि फळांनी भरलेले मोठे पेटारे दानधर्मासाठी बाहेर पाठवायला सुरुवात केली, साधू फकीरांना देण्यासाठी.
काय कल्पना आहे.
ही पेटारे बाहेर पाठवण्याची परवानगी मिळवली त्यांनी.
हो.
सुरुवातीला कसून तपासणी व्हायची त्या पेटाऱ्यांची.
नक्कीच.
पण रोजचंच काम झाल्यावर पहारेकरी थोडे निष्काळजी झाले.
हं.
रोज कोण तपासणार, म्हणून ते पेटारे फारसे न तपासता जाऊ देऊ लागले.
आणि हीच संधी साधली महाराजांनी.
अगदी. साधारणतः सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्टची गोष्ट असावी ही.
हं.
तारखेबद्दल थोडे मतभेद आहेत.
असू शकतात.
त्या दिवशी शिवाजी महाराज एका पेटाऱ्यात आणि नऊ वर्षांचे युवराज संभाजी दुसऱ्या पेटाऱ्यात बसून बाहेर पडले.
अविश्वसनीय.
आणि त्यांच्या जागी कोण झोपलं, तर त्यांचे विश्वासू सेवक हिरोजी फर्जंद, महाराजांचे कपडे घालून.
अच्छा, म्हणजे महाराज आतच आहेत असा भास निर्माण केला.
बरोबर. त्यामुळे सुटका झालीय हे लगेच लक्षात आलं नाही. वेळ मिळाला निसटायला. काही जण असंही म्हणतात की पेटारे हे लक्ष विचलित करण्यासाठी होते आणि खरी सुटका वेषांतर करून झाली असावी.
दोन्ही शक्यता आहेत म्हणजे. पण जेव्हा सुटका झाल्याचं कळलं असेल तेव्हा काय झालं असेल आग्र्यात?
कल्पना करा, एकच खळबळ उडाली असणार. औरंगजेब प्रचंड संतापला. त्यानं चारी दिशांना शोधपथकं पाठवली.
पण महाराज सापडले नाहीत.
नाही, कारण महाराजांनी एक विलक्षण चाल खेळली. ते दक्षिणेकडे म्हणजे त्यांच्या राज्याच्या दिशेने गेलेच नाहीत.
मग कुठे गेले?
ते गेले ईशान्येला, मथुरेकडे. पूर्णपणे अनपेक्षित दिशा. सर्वांना चकवा दिला त्यांनी.
कमाल आहे, दिशाभूल केली. आणि मग पुढचा प्रवास लहान संभाजीराजांसोबत.
<laughs> सोपा नसेल नक्कीच.
अजिबात नाही. मथुरेत त्यांनी संभाजीराजांना एका विश्वासू कुटुंबाकडे, म्हणजे काही पंडितांकडे सुरक्षित ठेवलं.
हम्म आणि स्वतः साधूचा म्हणजे गोसाव्याचा वेश घेतला. मग अत्यंत खडतर मार्गाने शत्रूच्या मुलखातून अनेक गावं, जंगल पार करत.
त्यांच्या गुप्तचर यंत्रणेची आणि स्थानिक मदतीची भूमिका महत्वाची ठरली असणाऱ्यात.
निश्चितच. त्याशिवाय इतका मोठा प्रवास शक्यच नव्हता. जवळजवळ पंचवीस दिवसांचा प्रवास करून
ते राजगडाला पोचले कधी?
साधारण बारा सप्टेंबर सोळाशे सहासष्टच्या आसपास महाराज राजगडाला सुखरूप पोचले.
काय क्षण असेल तो. या सुटकेचे परिणाम काय झाले दोन्ही बाजूंवर?
खूप मोठे परिणाम झाले. मुघल साम्राज्यासाठी हा एक मोठा राजकीय आणि मानसिक धक्का होता.
औरंगजेबाचा तर वैयक्तिक पराभवच म्हणावा लागेल.
नक्कीच. मुघल सत्तेच्या अजिंक्यतेबद्दल प्रश्न निर्माण झाले.
आणि त्याचा परिणाम काय, तर औरंगजेबाचा मराठ्यांना संपवण्याचा निश्चय अजून पक्का झाला. रामसिंगाला शिक्षा झाली अर्थातच.
आणि मराठ्यांसाठी?
मराठ्यांसाठी तर हे पुनरुत्थानच होतं. राजा परत आला होता. सैनिकांचं मनोधैर्य एकदम उंचावलं. महाराजांची प्रतिष्ठा एका लेजंडसारखी, एका किंवदंतीसारखी झाली.
हम्म.
आणि याच आत्मविश्वासावर मग सोळाशे सत्तर नंतर त्यांनी पुरंदरच्या तहात गमावलेले किल्ले परत जिंकायला सुरुवात केली.
सिंहगडासारखे महत्वाचे किल्ले.
अगदी. सिंहगडाच्या विजयानेच ती मोहीम सुरू झाली.
तर आग्र्याहून सुटका ही केवळ एक धाडसी पलायन कथा नाहीये. ही शिवाजी महाराजांच्या असामान्य धैर्याची, त्यांच्या सामरिक बुद्धिमत्तेची आणि मानसिक युद्धतंत्रातला कौशल्याची साक्ष आहे.
बरोबर.
या एका घटनेनं मराठ्यांच्या इतिहासाला आणि मुघल मराठा संघर्षाला एक निर्णायक वळण दिलं असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. आणि यावर विचार करण्यासारखा एक शेवटचा मुद्दा आहे.
कोणता?
या यशस्वी सुटकेमुळे शिवाजी महाराजांबद्दल जी एक प्रकारची अम, अजिंक्यता किंवा दैवी शक्ती असल्यासारखी प्रतिमा निर्माण झाली,
हम्म, ती तर झालीच असणार.
त्याचा मानसिक परिणाम फक्त मराठ्यांपुरताच मर्यादित राहिला असेल की त्यातून संपूर्ण भारतातल्या इतर सत्ताधाऱ्यांना कळत नकळत का होईना मुघलांविरुद्ध उभं राहायची किंवा किमान प्रतिकार करायची एक एक अप्रत्यक्ष प्रेरणा मिळाली असेल.
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. त्या प्रेरणेचा आवाका किती मोठा असेल हे तपासण्यासारखं आहे.